महाकवी वामनदादा कर्डक यांच्या विसाव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादनपर कार्यक्रम संपन्न. पंढरीचा पांडुरंग मराठी माणसाच्या घराघरात पोहोचवण्याचं काम ज्यांच्याप्रमाणे विद्रोही संत तुकाराम महाराजांनी केले, अगदी त्याच पद्धतीने साडेतीनशे वर्षानंतरच्या काळात महाकवी वामनदादा कर्डकांनी गावखेड्यात, वस्ती वस्ती आणि माणसा माणसापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य आणि विचार पोहोचवण्याचे सामाजिक कार्य महाकवी वामनदादा कर्डक यांनी आपल्या गीतकाव्य लेखन आणि गायनाद्वारे केले आहे, असे विचार युवा शिक्षक तथा अभ्यासक संजय खांडवे यांनी मांडले. बुलढाणा येथील हुतात्मा स्मारक येथे असलेल्या वामनदादा कर्डक यांच्या पुतळ्याजवळ वामनदादा कर्डक प्रतिष्ठानद्वारा आयोजित महाकवी वामनदादा कर्डक यांच्या विसाव्या स्मृतिदिनी अभिवादनपर सभेत बोलत असताना त्यांनी आपले विचार व्यक्त केले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष शाहीर डी आर इंगळे, सचिव साहित्यिक सुरेश साबळे, शाहिनाताई पठाण, प्रज्ञाताई लांजेवार, शिवाजी गवई, भाऊ भोजने, पी आर इंगळे, अशोक दाभाडे, अजय बिल्लारी, पत्रकार दीपक मोरे, दैनिक सकाळचे अरुण जैन, ग्रंथपाल कॉम्रेड पंजाबराव गायकवाड, कवी नाटककार शशिकांत इंगळे, रविकिरण टाकळकर, रेखाताई बाबुराव गवई, शशिकांत जाधव, कवी सर्जेराव चव्हाण, अनंता मिसाळ, डी पी वानखडे, रमेश आराख, अनिता कापरे, मल्हारी गवई, मोहन सरकटे, बबन गवई, केसरताई इंगळे, युवराज कापरे, चंद्रकांत आराख, बीबी इंगळे, मंगल मिसाळ, धम्मपाल गवई, शाहीर सुखदेव जाधव, अमोल खरे, संदीप मोरे इत्यादींसह विविध क्षेत्रातील महिला, पुरुष आणि युवक बहुसंख्येने वामनदादा कर्डक यांच्या विसाव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादनपर कार्यक्रमास उपस्थित होते. या प्रसंगी भीमध्येयवादी कलापथक मंडळ वरवट बकाल, तालुका संग्रामपूर यांनी गीतगायनाचा कार्यक्रम सादर केला. या प्रसंगी शाहीर नागोराव इंगळे, सुनीता वानखेडे, विनायक दांडगे, मुरलीधर अवचार, गोटीराम बोदडे यासह कलावंतांनी सहभाग नोंदवला. वामनदादा कर्डक प्रतिष्ठान बुलढाणाद्वारा आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक शाहीर डी आर इंगळे, तर आभार आणि नियोजन साहित्यिक तथा प्रतिष्ठानचे सचिव सुरेश साबळे यांनी केले.
भीम जिवंत हाय, भीम जिवंत हाय, गळ्या भीम जिवंत हाय.
कोण्या देवाचा बनू नको दास, कुण्या देवाचा बनू नको दास, महापुरुषाची धरावी तुकास. सत्य शोधताना होतो या त्रास, सत्य शोधताना होतो या त्रास, विजय सत्याचा होतो हमखास, विजय सत्याचा होतो हमखास. वाघणीच्या दुधाविना जगी मजा नाय, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. जसे सावित्रीबाई फुलेनं शिक्षणाचे या सावित्रीबाई फुलेनं या महिलांसाठी शिक्षण खुले केले, जशा भीमाबाईच्या पोटी बाबासाहेब आंबेडकर युगान महापुरुष जन्माले आले म्हणून म्हणायचं आहे. वाघणीच्या दुधाविना जगी मजा नाय, वाघणीच्या दुधाविना जगी मजा नाय. अरे भीम जिवंत हाय, अजून भीम जिवंत हाय, भीम जिवंत हाय रे गळ्या भीम जिवंत हाय. अरे भीम जिवंत हाय रे गळ्या भीम जिवंत हाय, भीम जिवंत हाय रे गळ्या भीम जिवंत हाय. काही जीवनात खर कार्य करतो, काही जीवनात खर कार्य करतो, या बहुजनाचं सोनं आता करतो. दे धडक अन्यायावरती तू, या मायदेसाठी सत्यासाठी लढतो. अरे बनून या खासदार दिल्लीकडे जाय, बनून या खासदार दिल्लीकडे जाय. अरे भीम जिवंत हाय गड्या भीम जिवंत हाय, भीम जिवंत हाय रे गड्या भीम जिवंत हाय.
रोज राष्ट्रपती करतो अभ्यास. आपल्या भारत देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे आणि नरेंद्र मोदीचा पंतप्रधान राष्ट्रपती आहे आणि राष्ट्रपतीचा पंतप्रधान बापाचा बाप माझा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कारण राष्ट्रपती दररोज संविधानचे पान तीन वाचल्याशिवाय आपल्याला आदेश देऊ शकत नाही. म्हणून त्याला माहित आहे की आजही सुद्धा बाबासाहेब जिवंत आहेत, पण आम्हा तुम्हाला माहित नाही की बाबासाहेब जिवंत आहेत. बाबासाहेबाचे विचार वाचा, विचार वाचा, बाबासाहेबाचे पुस्तक वाचा, मग तुम्हाला समजेल की खरोखर बाबासाहेब जिवंत आहे. पुतळ्यात पाहिल्यानं मजा नाही की पुतळ्याला पाहू नका, या पुस्तकाला वाचा म्हणून म्हणायचं आहे.
वामनदादा कर्डक अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
त्यापैकी शेनाताई पठाण.
वर जाऊन पहारे, येत नाही कोणाच्या अंगात पान, येत नाही कोणाच्या.
महाकवी वामनदादा कर्डकांचा आज विसावा स्मृती दिवस या ठिकाणी वामनदादाच्या पुतळ्यासमोर आम्ही आज साजरा केलेला आहे. खरं म्हणजे आपण जो हा पुतळा पाहत आहात, आमच्या पाठीमागे जो पुतळा आहे, वामनदादाचा जो पुतळा आहे, हा पुतळा आम्ही विद्यमान आमदार संजीवभाऊ गायकवाड यांना विनंती केली की बुलढाण्यामध्ये आपण एवढे पुतळे आपण बसवत आहात पंचवीस सव्वीस, त्याच्यात वामनदादाचा एखादा पुतळा आपण बसवावा, आमच्या कलाकारांची मागणी आहे. लगेच त्यांनी मान्यता दिली आणि या ठिकाणी वामनदादाचा पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. याच्या आधी आम्ही वामनदादाच्या अस्थी आणून भादुल्यामध्ये स्मृतिस्तंभ एक उभारलेला आहे. आम्ही तोचा वामनदादाचा ऋणानुबंध या जिल्ह्याशी आहे. अनेक खेड्यापाड्यामध्ये वामनदादाचे कार्यक्रम या ठिकाणी झालेले आहेत. अनेक लोकांनी वामनदादावर पी एच डी केलेली आहे. जवळपास बारा डझ एक डझन लोकांनी वामनदादाच्या जीवनावर पी एच डी केलेली आहे. वामनदादांना एम जी एम विद्यापीठ औरंगाबादनं वामनदादांना पी एच डी ही पदवी दिलेली आहे. आणि खरं म्हणजे बुलढाण्यापासूनच वामनदादा त्या वामनदादाच्या महाकवी ज्याला आपण म्हणतो, महाकवी इतर कोणीही नाही या आंबेडकरी चळवळीमध्ये, सांस्कृतिक चळवळीमध्ये एकमेव वामनदादा कर्डक या ठिकाणी महाकवी आहे. आणि म्हणून इतर माझं एक आव्हान आहे बाकीच्या लोकांना बी, कोणीही स्वतःला महाकवी म्हणू नये. जर तुम्ही स्वतःला महाकवी म्हणत असाल तर महाकवी वामनदादाचा तर कमीपणा त्यांच्या पदाला येईल या ठिकाणी. आणि म्हणून एकमेव महाकवी आहे या देशातले, या महाराष्ट्रातले किंवा आपल्या जिल्ह्यातले जे जे साहित्यिक आहेत, कवी आहेत, गायक आहेत, सगळ्यांचा आदरस्थान म्हणजे वामनदादा कर्डक आहे.
अनेक अनेक लोकांनी पीएच डी, मी आधी सांगितलं, बारा लोकांनी पीएच डी केलेली आहे. अशिक्षित व्यक्ती असूनही त्यांच्या जीवनावर, त्यांच्या काव्यावर एक वामनदादा म्हणजे एक पीएच डीचा विषय या ठिकाणी झालेले आहेत. अनेक ऋणानुबंध या बुलढाणा जिल्ह्याचे आहेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी ते वामनदादा राहिलेले आहेत. म्हणून आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी वामनदादा कर्डकांचा हा विसावा स्मृती दिवस या ठिकाणी आम्ही छोटे खाणी का होईना पण आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. सगळ्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आमदार महोदयांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझी बाईट संपवतो. धन्यवाद.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.